योगीराज मिसळ नाशिक रोड वासियांसाठी जिव्हेवर चव रेंगाळणारी किमया म्हणजेच योगीराज मिसळ. ओळख नाशिकची, चव आपलेपणाची, म्हणजे स्वादिष्ट आणि रुचकर योगीराज मिसळ. नाशिक रोड, बिटको पॉईंट जवळ, श्रीरामच्या मागे, संजय मेडिकलजवळ, नाशिक रोड. अवश्य भेट द्या आणि आपलेपणाची चव ओळखा. स्वादयुक्त योगीराजला भेट द्या. या प्रसंगी सविता खंडागळे, प्रथमेश लबडे, ऋतुजा खंडागळे, प्रथमेश गोतिसे तसेच मित्रपरिवार, परिसरातील नागरिक आणि राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील विविध पदाधिकारी, व्यावसायिक मित्रपरिवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा 23/10/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता संपन्न झाला. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
नमस्कार नाशिककर, मी आलो आहे योगीराज मिसळ नाशिक रोड येथे. आम्ही येथील मिसळची चव घेतली. येथील मिसळची चव ही अति अप्रतिम, अतिशय जिभेवर रेंगाळणारी आहे. नाशिक रोडमध्ये कुठेही काळ्या मसाल्यातली इतकी चविष्ट मिसळ आम्ही कुठेही खाल्लेली नाही, अशी मिसळ आम्हाला इथे मिळाली. याचप्रमाणे इथला अँबियन्स सुद्धा खूप सुंदर आहे. आपल्या फॅमिली सोबत आपण येऊन इथे मिसळचा आस्वाद घेऊ शकतात. तसेच मिसळ सोबत आपल्याकडे छोले भटुरे, पुरी भाजी आणि व्हेज चायनीज या गोष्टी सुद्धा आपण लवकरच सुरू करणार आहोत. आपले हॉटेल पूर्णतः शुद्ध शाकाहारी आहे, तरी आपण येऊन सगळ्यांनी मिसळची चव घ्यावी अशी नम्र विनंती. Thank you.
प्रकारची नाशिकमध्ये, नाशिक रोडमध्ये प्रसिद्ध असलेली मिसळ आपण या ठिकाणी लोकांसाठी आग्रहास्तव दिलेली आहे. तर काय वैशिष्ट्य आहे आपल्या मिसळचं, थोडक्यात सांगा सर.
नमस्कार नाशिककर, मी योगीराज मिसळ याचा सर्वेसर्वा. नाशिक हे मिसळचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. नाशिकमध्ये मिसळ लोकांची अति प्रिय आहे. मिसळ सगळीकडेच भेटते, पण आपण एक युनिक काळा मसाला घरगुती प्रकारचा देण्याचा प्रयत्न केला आहे. मी सर्व नाशिककरांना सांगेल की एकदा येऊन अवश्य भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा मदत हे करा. खवय्यांचं स्थान ओळखलं जातं. आपण योगीराज मिसळ या नावाने एक मिसळ लॉन्च करतोय. आज त्याचं उद्घाटन झालं. मी सर्व नाशिकांना विनंती करतो की त्यांनी एकदा अवश्य भेट द्या आणि आमच्या मिसळचा आस्वाद घ्या. आणि आपली मिसळ बिटको पॉईंटला क्वालिटी स्वीट्सच्या शेजारी, संजय मेडिकल शेजारी आहे. नक्की या.
मी आशा राजेश ताजनपुरे. आज योगीराज मिसळचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, इतर नागरिक वगैरे सर्व आले. सगळ्यांनी या मिसळचा स्वाद घेतला. मिसळ अतिशय सुंदर, घरच्या चवेची होती. खाणार तर तो परत परत येणार. मिसळची काही बातच नाही, एकदमच सुंदर होती मिसळ. सगळ्यांनी एकदा योगीराज मिसळला भेट द्यावी. योगीराज मिसळचा पत्ता आहे संजय मेडिकलच्या इथे, सेरोजमच्या पाठीमागे. सगळ्यांनी अवश्य एकदा यावे.
मिसळची चव अतिशय सुंदर आहे. अगदी घरच्या सारखी काळ्या मसाल्यातली मिसळ आहे.
एकदम चांगलं आहे. मला खूप आवडलं. त्यांनी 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 सोबत मिसळ पाव एकदम चांगलं आहे.
योगीराज मिसळ अतिशय सुंदर आहे.
सुंदर आहे आणि खूप टेस्टी आहे.
टेस्ट पण खूप छान आहे. एक वेळेस येऊन सगळ्यांनी भेट द्यावी. नाशिककरांना आमंत्रण.
आणि हा बालवाणी.
प्रकारची नाशिकमध्ये, नाशिक रोडमध्ये प्रसिद्ध असलेली मिसळ आपण या ठिकाणी लोकांसाठी आग्रहास्तव दिलेली आहे. तर काय वैशिष्ट्य आहे आपल्या मिसळचं, थोडक्यात सांगा सर.
नमस्कार नाशिककर, मी योगीराज मिसळ याचा सर्वेसर्वा. नाशिक हे मिसळचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. नाशिकमध्ये मिसळ लोकांची अति प्रिय आहे. मिसळ सगळीकडेच भेटते, पण आपण एक युनिक काळा मसाला घरगुती प्रकारचा देण्याचा प्रयत्न केला आहे. मी सर्व नाशिककरांना सांगेल की एकदा येऊन अवश्य भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा मदत हे करा.
मी आशा राजेश ताजनपुरे. आज योगीराज मिसळचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, इतर नागरिक वगैरे सर्व आले. सगळ्यांनी या मिसळचा स्वाद घेतला. मिसळ अतिशय सुंदर, घरच्या चवेची होती. खाणार तर तो परत परत येणार. मिसळची काही बातच नाही, एकदमच सुंदर होती मिसळ. सगळ्यांनी एकदा योगीराज मिसळला भेट द्यावी. योगीराज मिसळचा पत्ता आहे संजय मेडिकलच्या इथे, सेरोजमच्या पाठीमागे. सगळ्यांनी अवश्य एकदा यावे. मिसळची चव अतिशय सुंदर आहे. अगदी घरच्या सारखी काळ्या मसाल्यातली मिसळ आहे.
मी आज योगीराज मिसळला भेट दिली. तुम्ही अवश्य भेट देऊन बघा. इथल्या मिसळची चव खूप अप्रतिम आहे आणि हे बिटको पॉइंटच्या इथे संजय मेडिकलच्या पाठीमागे आहे. तर नक्की भेट द्या आणि.